आणि सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, which means happy republic day. तो आपल्याला भेटला इथं बिस्किट. हम्म.
आपल्याला सर्वांना भावी एम एल ए नितेश कडेल यांचा चिन्ह खाली ग्लास, त्यांना सर्वांना
आम्ही आता एवढे मोठे झालो ना, आताही आम्ही पार्लेजी खाऊन राहिलो राजा. फायनली मित्रांनो, रिपब्लिक डेचा कार्यक्रम संपला आहे. आता मी आलो बाहेर. आता आपल्याला जायचं आहे तिरंगा रॅलीमध्ये.
पब्लिक चालली आहे, पब्लिककडे दाखव.
म्हणजे याचा अर्थ असा की गार्डन जेव्हा बनेल ना, त्यावेळेस मोस्ट ऑफ the couple Sarangpuri तलावावर पडून राहतील. ओके, आता पण त्या गार्डनमध्ये एक कपल पडला आहे. जय हिंद, जय श्रीराम मित्रांनो, अजून एका नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिवस आणि सर्वप्रथम तुम्हाला प्रजासत्ताक दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, which means happy republic day. तर आज मी जात आहे आर्वीच्या राजीव गांधी स्टेडियममध्ये, जिथं राहणार आपला प्रजासत्ताक दिवसाचा कार्यक्रम. आज सव्वीस जानेवारी असल्यामुळे त्या ठिकाणी डान्सचा कार्यक्रमसुद्धा असतो आणि सोबतच डान्सशिवाय आपल्याला दुसरं काही पण पाहायचं आहे तिथं. बघायचं ना, म्हणजे आपल्याला पोट्ट्या पाहायच्या आहे. हम्म. चला तर जाऊया राजीव गांधी स्टेडियमकडे.
तर मित्रांनो, हे आहे आपलं घर आणि इतर आपली गाडी उभी आहे. या गाडीचं नाव आहे राणी. आता राणीला घेऊन जात आहे मी राजीव गांधी स्टेडियममध्ये. बट कसं आहे ना, मला अजूनही राणी भेटली नाही आहे माझ्या लाईफमध्ये. तर आता आपण पोचलो आहे कन्नामार विद्यालयाच्या परिसरजवळ. या एरियामध्ये खूप मुस्लिम समाजाचे लोक राहतात आणि बारी समाज तर खूपच जास्त आहे. आता आपण पोचलो आहे लोखंडी पुलाजवळ. ह्या लोखंडी पुलावर दिवस रात्र लोक पडूनच राहते साले, काय माहीत. जेव्हा मुली इथून जातात त्यांना पण लाज वाटत असेल. सो फायनली आता आपण पोचलो आहे गांधी चौकमध्ये. गांधी चौकमध्ये झेंडावंदनचा कार्यक्रम असतो दरवर्षी. या ठिकाणी सव्वीस जानेवारीची जबरदस्त तयारी सुरू आहे. इथूनच तिरंगा रॅलीसुद्धा निघणार आहे. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो राजीव गांधी स्टेडियममध्ये. माझा मित्र इथं भेटायला आला आहे. तर आता मी पोचला आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये. तर बोला माझ्यासोबत जय शिवराय आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर या ठिकाणी मुस्लिम एकता मंचतर्फे सव्वीस जानेवारी निमित्त विशेष कार्यक्रम ठेवला आहे. बघू शकता, सव्वीस जानेवारी आली तरी पण आर्वीचा विकास कुठे गेला हा एक नवीन प्रश्न आहे. बघून घ्या की आर्वीचा विकास कसा आहे, म्हणजे रस्ते कसे आर्वीचे, एकदम थर्ड क्लास.
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही राजीव गांधी स्टेडियममध्ये पोहोचलो आहे आणि आम्ही आलो आहे असं आम्हाला माहीत पडलं की इथं आता डान्सचे प्रा कार्यक्रम नाही आहे. आता आम्हाला आहे ना डान्सशिवाय आहे ना डान्स तर बघायला मिळणार नाही, तर आम्हाला पोट्ट्या पाहायला लागेल, राईट? काय म्हणते रितेश, सही नाही आहे का? क्या बात, हा दूर से.
दूर से.
सो मित्रांनो, आता वाजल्या नऊ, नऊ वाजता झेंडावंदनचा कार्यक्रम सुरू होते.
तारखेडा गँग.
तारखेडावरची गँग आहे, तारखेडावरची.
अरे हाय हाय भैया, क्या बोलते बाकी?
कसं आहे माहोल होता आज?
बस सब ठीक ठाक भैया. अरे बस सब माहोल.
काय म्हणते आपलं C S creation?
C S creation तो एक नंबर सुरू आहे भैया.
कसं आहे ना मित्रांनो, इथं खूप सारे पोट्ट्या आहे ना, पोट्ट्या पासाठी आल्या, राईट?
बरोबर आहे सर.
तू सांग.
सर्वजण नाही की इथं पुरे मुलींवर लाईन मारायसाठी आलाय, कोणी मुलगी पटवासाठी आलाय, असं सुरू आहे मग. हो नो
पब्लिक जलती उधार. सो तुम्हाला आता मी झेंडा दाखवून देतो. झेंडा फडकलेला आहे, कारण आता आपण आलो आहे लेट लेट आलो आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही प्रोग्राम बघायला भेटला नाही आणि पूर्णपणे हा वाला ग्राउंड खाली झाला आहे. हे आहे जिल्हा परिषद कन्या शाळेचं ग्राउंड. कसं आहे ना मित्रांनो, आज इथं डान्स काही होता नाही, त्याच्यामुळे इथं आहे ना एन सी सी आणि जे काही आहे ना त्यांची परेड होती, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शाळेतले विद्यार्थी एन सी सीच्या ड्रेसमध्ये आले आणि त्यांनी परेड केली. तिथे बा एक जण तिथं उभा आहे, जसं का तो भाषण देणार आहे, हां, पण तो व्यक्ती आणि तिथं बिस्किट खाऊन राहिला राजा.
बिस्किट खाता आहे तो.
सो आपल्याला भेटला इथं बिस्किट, फ्रीचा बिस्किट. दोन तीन दोन मित्र आहे. सो भावामुळे आपल्याला बिस्किट भेटला इथं. आणि आपला दादा आहे ना इथं बसला होता, आम्हाला वाटलं की हा भाषण देणार आता, बट भाषण काही देणार नाही. सो हे घे बाय. फायदा असा आहे इथं आल्याचा, ठिकाणी आलो आणि आम्हाला भेटले तीन बिस्किट.
तीन बिस्किट.
हा फायदा झाला या ठिकाणी यायचा. आणि माझ्यासमोर आहे आपल्या देशाचा तिरंगा. सो तुम्हा सर्वांना जय हिंद. आणि हा आहे आपला तिरंगा. तर मित्रांनो, ही आहे आपली मित्रमंडळी. इथं आहे आपले मयूर दादा, इथं आहे शुभम दादा, इथं वैष्णव, इथं चिन्मय, इथं सूरज, इथं गोविंदा, इथं आपला छोटू भाऊ.
तर झाला आजचा प्रोग्राम. आणि
तर मित्रांनो, इथं मला भेटला माझा दहावीचा मित्र मनीष बयाड. हा आमच्या क्लासचा सर्वात फनी पोट्टा होता असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि माझ्यासोबत आहे अभिनव चांदूरकर. हा एक M P S C aspirant आणि भविष्याचा आर्मी पर्सन आहे.
आम्ही आता एवढे मोठे झालो आहे ना, आताही आम्ही पार्लेजी खाऊन राहिलो राजा. फायनली मित्रांनो, रिपब्लिक डेचा कार्यक्रम संपला आहे. आता मी आलो बाहेर. आता आपल्याला जायचं आहे तिरंगा रॅलीमध्ये.
पब्लिक चालली आहे, पब्लिक कडे दाखवा आपल्या.
पाकिस्तानचा झेंडा काय करत आहे आपल्या आर्मीमध्ये? दादा, किती लांब असन?
तर फायनली तिरंगा रॅली यात्रा संपली. तर आता मी जात आहे गांधी चौकमध्ये, कारण गांधी चौकापासून पदयात्रा आहे सव्वीस जानेवारी निमित्त, ते पण माननीय रामूभाऊ राठीकडून. त्याच्यामध्ये काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे साहेबसुद्धा येणार आहे, सोबतच सुमित वानखडे साहेबसुद्धा येणार आहे. तर आता मी गांधी चौकात आलो आहे आणि समोर तिरंगे लावल्यावर तर मस्त असा रोड आहे आमच्या आर्वीचा गांधी चौकपर्यंत. खूप जबरदस्त प्रकारे सव्वीस जानेवारीचं सेलिब्रेशन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. सोबतच या ठिकाणी धुमाल बँड पार्टीचं प्रदर्शन सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता, जबरदस्त प्रकारे बँड वाजत आहे. या ठिकाणी मस्त सीन बघायला मिळाला. बी जे पीचे वर्धा लोकसभेचे प्रमुख माननीय श्री सुमित दादा वानखडे आणि काँग्रेसचे माजी आमदार अमरदादा काळे दोघेच सोबत मला दिसले या सव्वीस जानेवारीच्या दिवसानिमित्त. या दादाला करू टाटा बाय बाय. आता आपल्याला दिसायला मिळत आहे भारत मातेचा रथ आणि आपल्यासमोर आहे maharashtraचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज. जय शिवराय भावांनो. आणि बघून घ्या छत्रपती शिवाजी महाराजची मूर्ती. आणि हा आहे आपल्या आमचा बेस्ट डान्सर, एकदम बेस्ट डान्सर.
सो मित्रांनो, आता सर्व कार्यक्रम संपून मी आलो आहे सारंगपुरी तलावावरती श्री बजरंगबलीचं दर्शन घेण्यासाठी. त्या ना नवीन डेव्हलपमेंट मला दिसून राहिलं. या पायऱ्यावरती चेकर्स लावले आहे आणि मेन गोष्ट म्हणजे तिथून सिमेंटचा रोड झाला यार, दाखवून देतो, तुम्ही बघू शकता सारंगपुरी तलावाच्या महादेवाच्या मंदिराच्या ठिकाणी सिमेंटचा रोड झाला आहे. आणि वरतं वरतं I think काहीतरी कपल आहे शायद. जय बजरंग बली, जय बजरंग. वाव, डेव्हलपमेंट देखो भाई, डेव्हलपमेंट देखो. तिथं आपले महादेव, हर हर महादेव. खाली पण इथं टाईल्स लावल्या. वाव, किती सुंदर मंदिर केलं आहे, किती सुंदर मंदिर केलं आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. हर हर महादेव. सो मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंटमध्ये मला कळवा की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे. आणि हे जे प्लेस आहे ना सारंगपुरी तलाव, या ठिकाणी आहे ना मोठं सर गार्डन बनणार आहे येत्या दोन किंवा तीन वर्षानंतर. आणि म्हणजे याचा अर्थ असा की गार्डन जेव्हा बनेल ना त्यावेळेस मोस्ट ऑफ the couple Sarangpuri तलावावर पडून राहतील. ओके, आता पण त्या गार्डनमध्ये कपल पडला आहे, आता बघू कोण आहे तिथं.